काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये 30 जणांचा मृत्यू झालेला होता आणि त्यामध्ये पुण्यातील 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामध्ये संतोष जगदाळे यांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. आपल्यासोबत त्यांचे काही मित्र आहेत, त्यांच्याशी आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्यामध्ये खरं तर फिरायला जाणाऱ्या संतोष जगदाळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काय सांग,
पहिल्यांदा त्याच्या आत्म्याला शांती लाभो. ॲक्च्युली मला हा शॉकिंग धक्काच होता, कारण मी रात्री ॲक्च्युली पाहिलं होतं टीव्हीला, पण संतोष जगदाळे असं नाव होतं, त्याच्यामुळं मला जरा डाऊट आला. म्हणलं संतोष नावाचा एक माणूस नसेल, अजून पण माणूस असू शकेल, कारण तो काश्मीरला गेला हेच मला माहीत नव्हतं. पण थोड्या वेळानं नंतर मला त्याचं कंप्लीट नाव मला समजलं, संतोष एकनाथ जगदाळे म्हणून. मला ॲक्च्युली परत आणखीन एक शॉक बसला, अरे म्हणलं आपला हा संतोष आहे का? मी उठून फोन घेतला मी आणि त्याच्या नंबरवर मी फोन लावला, पण तो त्याचा स्विच ऑफ मला फोन आला. त्याच्यामुळे मला डाऊट अजून माझा बळवला की मला अजून खरं वाटायला लागलं बाबा हाच संतोष आपलाच आहे म्हणून. पण सकाळी ज्यावेळी मी TV open करून पाहिला 7-8 वाजता, त्यावेळेला संतोष जगदाळे गेलेत म्हणून मला समजलं. मला अतिशय वाईट वाटलं, कारण एवढ्या लवकर हा माणूस सोडून जाईल म्हणून मला वाटलं नव्हतं आणि त्याचं वय पण जास्त नव्हतं.
तुमचा त्यांचा परिचय कसा होता, ते काय करायचे?
हा, त्यांचा आणि माझा, मी ॲक्च्युली LICमध्ये ऑफिसर म्हणून मी काम करत होतो. संतोष माझ्याबरोबर विमा सल्लागार म्हणून, LICचे विमा सल्लागार म्हणून काम करत होते. अतिशय स्वच्छ मनाचा माणूस आणि हुशार होता तो. बेसिकली तो क्वालिफाईड पण होता, म्हणजे तो इंजिनियर असल्यामुळं त्याला समज चांगली होती. एखादी गोष्ट समजून सांगायची त्याला जास्त आवश्यकता पडायची नाही. तो स्वतःहून आता मागच्या आठवड्यात म्हणजे मागच्या 15 दिवसापूर्वी आम्ही रविवार पेठेमध्ये एक पॉलिसी कन्व्हिन्स करण्यासाठी आम्ही दोघं गेलो होतो. तर तो मला सांगायचा, आणि त्याचे मित्र पण इतके चांगले होते, म्हणजे एकदम रिस्पेक्टेड मित्र होते त्याचे, चांगले एकदम फॅमिलीतला हा माणूस होता. पण त्याचं असं होईल म्हणून आम्हाला दुर्दैवी अंत होईल वाटलं नव्हतं खरं.
खरं तर आपण बघतोय की तुमचं ते जाण्याआधी तुमचं काही त्यांच्याशी बोलणं वगैरे झालेलं होतं का, तुमची भेट व्हायची?
मागच्या रविवारी आमची बोलणं, जर दर रविवारी आम्ही एकत्र यायचो, गप्पा मारायचो इकडच्या तिकडच्या. एखादा कार्यक्रम, संगीताची आवड होती, तो उत्तम तबला वादक होता, त्यामुळे त्याला तो मला घेऊन जायचा कुठल्या कुठल्या हिंदी गाण्या, जुन्या हिंदी गाण्याच्या कार्यक्रमाला. तसं तो आम्ही दर रविवारी असं प्लॅन असायचा आमचा. त्या रविवारी शेवटचं आमचं बोलणं आलं, गप्पा मारल्या आणि आम्ही घरी आलो. तो तसंच नेहमी सांगायचा घरी मी कुठं जाणार आहे यावेळेस, पण यावेळेस काहीच बोलला नाही मला.
असं कळतंय की त्यांना फिरण्याची सुद्धा आवड होती. त्यांनी काही सांगितलं होतं का मी आता चाललोय फिरायला?
नाही ना, यावेळेस तो पहिल्यांदा असं झालं की तो याबद्दल काही बोलला नाही मला.
की मी जाणार आहे वगैरे, तर काहीच बोलणार नाही.
तुम्हाला ही घटना कशी कळली?
मी मराठी बातम्या बघत होतो. बातम्या बघताना नाव संतोष जगदाळे आलं, मनात एक आलं होतं, पण म्हणलं MAHARASHTRA त संतोष जगदाळे नावाचे असे अनेक लोक असू शकतील म्हणून, आणि विश्वास बसला नाही की आपला मित्र असू शकेल म्हणून. पण जेव्हा संतोष एकनाथ जगदाळे असं पूर्ण नाव आणि कर्वेनगरमधनं झालंय तेव्हा मग मात्र खात्री उठली. आणि दुसरी बातमी त्याच्या मोठ्या बहिणी म्हणजे आजूभाऊची मिसेस, त्या जेव्हा बोलायला दिसल्या आम्हाला तेव्हा आम्हाला खात्री पडली की हा आपलाच मित्र आहे. तोपर्यंत माहीत नव्हतं मला. मग मी घरी आलो डायरेक्ट.
कुटुंबियांशी काही बोलणं वगैरे झालंय का आता ह्या घटनेच्या नंतर? कधी आणलं जाणार आहे?
नाही नाही, अजिबात नाही.
एकंदरीत कधी आणलं जाणार आहे आता इथे त्यांना, संतोष जगदाळे यांना कधी आणलं जाणार आहे इथे?
हा, आज आत्ताच भावाला विचारलं मला, 6 वाजता तिकडनं निघणार म्हणून सांगितलंय. 3-4 तास लागतील इथे प्रोसेसपर्यंत.
तर आपण बघतो की काश्मीरमध्ये म्हणजे जात विचारल्या गेली आणि नंतर गोळीबाराची घटना घडल्याचं आता माहिती पुढे.
तसं खरं सगळे अचानक घडलेल्या गोष्टी आहेत. हा संतोष असा आहे की कुठलेही वाद, कुठलेही भांडणं यात न पडणारा माणूस आहे. खरं जॉली माणूस आहे, अगदी शांत माणूस राहणारा माणूस. त्यामुळे त्याच्या बाबतीत असं काय घडलं खरं शॉकच आहे खरं आम्हाला सगळ्यांना.
कारण असं सुद्धा आता बोलताना पुढे आलेलं होतं की त्यांनी त्यांच्या मित्राच्या मुलीच्या लग्नाचा खर्च सुद्धा केला.
हो, खरं आहे ते.
काय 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 प्रकार होता?
नाही, तो असं छोटी छोटी कॉन्ट्रॅक्ट घ्यायचाच काम नसताना. तसंच तेव्हा आम्ही सय्यद नावाचा मित्र आहे, त्याच्या मुलीचं लग्न होतं. तर तो सय्यद नावाचा मित्र पण असंच आमच्यासारखा एक होता की त्याचे सगळ्या जाती धर्मामध्ये संबंध होते. त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की माझे हिंदू मित्र पण खूप आहेत, म्हणजे कस्टमर पण माझे तसे आहेत ते. तर संतोषने सांगितलं तू त्याची काळजी करू नको, आम्ही ती सगळी व्यवस्था करू. आणि अखंड ती सगळी व्यवस्था संतोषने केली होती ती.
काय सांगाल, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे, कधी आणलं जाणार आहे, कशी प्रोसेस असणार आहे?
प्रथम आमच्या कर्वेनगर वासियांती ही दुर्घटना खूप मोठी आहे. कारण का माहिती का, इथनं सावरणं हे आम्हाला हे झालंय खूप, कारण का आमच्या कर्वेनगर भागात ही दुसरी घटना आहे ह्या महिन्याभरात आणि ती असं झाल्यामुळं आम्हाला खूप. आणि आम्ही काल रात्री बसणं म्हणजे मीडिया यायच्या आधी बसणं आम्ही इथे प्रथम आलो. प्रथम आल्यानंतर मीडियाशी बोलवलं आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी चर्चा करून आता तसे प्रांत आले होते मानेसाहेब, तर मानेसाहेबांच्या म्हणण्यानुसार की आत्ता दिल्लीवरनं 6 वाजता त्यांची फ्लाईट आहे, ती पुण्यात येणार, साधारण 8 वाजेपर्यंत येतील. 8 नंतर साधारण आपल्या इथे यायला 9:30 म्हणजे बाय रोड त्यांचे कॅनवाय सकट म्हणजे त्यांनी व्यवस्था केलेली आहे की 3 जण तुम्ही द्या माझ्याकडं, लोक आपल्या इथली नावं आणि त्यांना मी आतमध्ये घेऊन त्यांची बॉडी बसणं घेऊन येऊ असं या त्यांनी सांगितलेलं आहे. तर आम्ही त्याचं नियोजन केलं आहे कॉलनीच्या वतीने की बाबा असं असं आपण 3 जण, त्यांचे बंधू एक आहेत, ते बंधू एक जाणार आहेत त्यांच्या संगे. आणि साधारण असे विचार चाललाय की जर 9 9:30 वाजले तर 10 वाजता आपण वैकुंठ मशानभूमी पुणे नवी पेठ येथे अंत्यविधी करण्याचं नियोजन आहे.
एकंदरीत त्यांचा स्वभाव वगैरे कसा होता? त्यांना फिरण्याची सुद्धा आवड आहे असं म्हणतायत आणि ते त्यांच्या पत्नीसोबत मुलीसोबत फिरायला गेले.
आता कसं होतं, आता मुली पहिले कामाला होत्या, त्यांना आता पुढचं शिक्षण घेण्यासाठी ते थोडंसं तर म्हणजे सुट्टीवर होते कामावरनं, तर ते फिरायला जावं म्हणजे आता आज ना उद्या लग्न होणार, त्या अनुषंगाने हे फिरायला गेले होते. पण मला असं माहितीनुसार कळतंय की ते वैष्णव देवीला जाणार होते, पण वैष्णव देवीला ढगफुटी झाल्यामुळे त्यांचा तो प्लॅन चेंज झाला. तर असं आम्हाला माहिती,
म्हणजे वैष्णोदेवीला गेला असता ही दुर्घटना टळली असती.
हा असं झालं असतं. आणि त्यांचं प्लेन पण काय आलं, ट्रेन पण थोडीशी लवकर गेली आणि प्लेन जे विमान होतं ते थोडंसं लेट झालं. तर ह्या अनुषंग पण झालेला आहे. आणि तिथे काय आहे की ही दुर्घटना खरंच दुःखदायक आहे की हे जे ज्यांनी केलंय त्यांना ठेचून मारले पाहिजे. हे असं माझं जगदीश दिघे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मी म्हणजे मुख्यमंत्र्यांना पण विनंती करतो, प्रथम गृहमंत्र्यांना करतो की त्यांना ठेचून तुम्ही ठेचलंच पाहिजे. त्याशिवाय आता हे आपल्याला परत डोकं वर काढायला लागलेले आहेत.
खरं तर बघतोय की अत्यंत दुर्दैवी घटना जी आहे घडलेली आहे काश्मीरमध्ये, त्यामध्ये 30 जणांचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये पुण्यामधल्या 2 जणांचा समावेश आहे. त्यामध्ये संतोष जगदाळे यांचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या मित्रांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि सायंकाळी अर्थात त्यांना 6 वाजता ते काश्मीरमधून निघणार आहेत आणि सायंकाळी अर्थात रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होऊ शकतात. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.